एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. किरण पांढरे अर्थात केराप्पा हे कोळा जिल्हा परिषद गटामधून आघाडीवर आहेत. आत्ताच कळालेल्या माहितीनुसार तिसऱ्या फेरी अखेर ते आघाडीवर आहेत. त्यांच्या विजयाची घोषणा फक्त बाकी आहे. याशिवाय कोळा जिल्हा परिषद गटातल्या दोन्ही जागा, जुनोनी आणि कोळा या पंचायत समितीच्या दोन्ही जागा शेतकरी कामगार पक्षानं पटकावल्याचं दिसतंय. त्यामुळं कोळा जिल्हा परिषद गट हा शेकापचा बालेकिल्ला म्हणून पुन्हा एकदा अबाधित राहिल्याचं दिसतंय.
चला ए मध्ये थांबलेले, चला एकदा मध्ये चला, नाही तर बाहेर चला.
तर मंडळी, कोळा जिल्हा परिषद गटातला हा अत्यंत उत्कंठावर्धक निकाल आहे. या ठिकाणी शिवाजी बापू घेरडे हे मतदान केंद्रातून बाहेर पडताना दिसत आहेत.
हो, मोबाईल आहे, मोबाईल आहे यांच्याकडे.
मोबाईल घेऊन चालले ना. हम्म.
हो, मोबाईल घेऊन नका जाऊ.
अहो, मोबाईल आणि पेनचा बॉक्स आहे साहेब, मी मोबाईल घेऊन सोडतील का हो? अहो.
तर मंडळी, कोळा जिल्हा परिषद गटातली अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. कोळा जिल्हा परिषद गटावर शेतकरी कामगार पक्षाचा पुन्हा ही अत्यंत ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी खास मतदान केंद्रा मतमोजणी केंद्रावरून आपण देत आहोत. कोळा जिल्हा परिषद गटावर शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा पुन्हा एकदा फडकलेला आहे. कोळा जिल्हा परिषद गटावर किरण पांढरे अर्थात केराप्पा पांढरे यांचा विजय निश्चित झाला आहे. फक्त विजयाची घोषणा बाकी आहे. तिसऱ्या फेरी अखेर किरण पांढरे हे लीड घेत आघाडीवर असल्याचं चित्र एकंदरीत दिसतंय. त्यामुळं कोळा जिल्हा परिषद गटावर केराप्पा पांढरे यांनी विजय खेचून आणलेला आहे. मंडळी, आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची बातमी, एक ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. ते म्हणजे कोळा जिल्हा परिषद गटावर शेतकरी कामगार पक्षाचा पुन्हा एकदा लाल बावटा फडकलेला आहे. मंडळी, पंचायत समिती गणाचे उमेदवार शिवातात्या घेरडे हे मतदान मतमोजणी केंद्रामधून आताच निराश भावनेतून बाहेर पडल्याचं दिसतंय. त्यामुळं कोळा पंचायत समिती आणि जुनोनी पंचायत समिती गणावरही शेकापचाच लाल बावटा फडकेल अशी साधारणतः स्थिती आहे. या आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आपल्याला खास सांगोला पॉलिटिक्सवर पाहायला मिळत आहे. मंडळी, कोळा जिल्हा परिषद गटावर शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार अर्थात सांगोला तालुका विकास आघाडीचे उमेदवार केराप्पा उर्फ किरण पांढरे यांनी नेत्रदीपक विजय संपादन केलेला आहे. मंडळी, कोळा जिल्हा परिषद गट हा शेकापचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र पक्षामधील अंतर्गत बंडाळी आणि पक्षांतराच्या घटनामुळं या ठिकाणची एक आवश्यकता होती. मात्र सध्या कोळा जिल्हा परिषद गटावर शेकापनं पुन्हा एकदा आपला लाल बावटा फडकवलेला आहे. तर मंडळी, आताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे.
तुम्ही बघू शकता की कोळा जिल्हा परिषद गटाचे महायुतीचे उमेदवार हे बाहेर पडताना दिसत आहेत. त्यामुळं कोळा जिल्हा परिषद गटावर किरण अर्थात केराप्पा पांढरे यांनी पुन्हा एकदा नेत्रदीपक यश संपादन केल्याचं दिसतंय.
नाही, अजून एक बाकी आहे ना शेवटचा.
मंडळी, आत्ताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. कोळा जिल्हा परिषद गटावर किरण अर्थात केराप्पा पांढरे यांनी नेत्रदीपक विजय संपादन केलेला आहे. आत्ताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. कोळा जिल्हा परिषद गटावर शेकापने आपला लाल बावटा फडकवलेला आहे. किरण उर्फ केराप्पा पांढरे हे प्रचंड मताधिक्यानं विजय झाले जमा आहे. आताच्या घडीची ही एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर मंडळी, कोळा जिल्हा परिषद गटाचा निकाल अंतिम हाती येणं बाकी आहे. मात्र सध्या किरण उर्फ केराप्पा पांढरे हे विजयाच्या वाटेवर आहेत. या ठिकाणी मतमोजणी केंद्रातून विविध पक्षाचे उमेदवार निराश भावनेतून बाहेर पडताना दिसत आहेत. सुदर्शन गिरडे बाहेर पडताना दिसत आहेत. कोळा जिल्हा परिषद गटावर पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षानं नेत्रदीपक यश संपादन केलेलं आहे.